नमस्कार. पाऊस बाहेर धो धो पडत होता तेव्हा एक व्यक्ती घराबाहेर गेला. घराबाहेर कोणीतरी आला त्याला बोलण्यासाठी तो व्यक्ती घराबाहेर गेला होता आणि पुढे काय झालं बापरे, ऐकून तर अंगावर काटाच येईल तुमच्या. ही घटना राजस्थानच्या जोधपूर नगरमध्ये मुसळधार पावसामध्ये घडलेली घटना आहे. ही सत्य घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली घटना आहे. तर या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही बघ बघू शकताय की एक व्यक्ती त्या गेटजवळ उभा आहे. ते गेट उघडल्यामुळे तो व्यक्ती गेट लावत आहे. गेट लावत असताना अचानक एकीकडली भिंत कोसळती आणि ते गेट सकट तो भिंतसुद्धा खाली पडत आहे. तर नशीब त्या माणसाने गेट लावत असताना इकडल्या साईडला उभा राहून तो इकडं सरकला आहे. जर तो माणूस इकडल्या साईडनं उभा असता तर अक्षरशः ते गेट आणि ते भिंतसुद्धा त्या माणसाच्या अंगावर पडले असती. तर खरंच तो माणूस खूप नशीबवान आहे म्हणून त्याला काही झालेलं नाही आहे. तर तुम्हाला काय वाटतं हा व्हिडिओ बघून नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.